हरिभक्ताचा प्रसाद आपण सेवन केल्यानंतर आपल्यात काय चिद्रूपता येते? आजचं प्रमाण म्हणजे एकादशी. चांगल्या लोकांची संगती घडली की चांगले विचार मनामध्ये येतात. मला असे किती तोरी लोक मला इथं दिसलीत की त्यांना एकादशी होती, अजून पकडलेली नव्हती, धरलेली नव्हती, पण आज धरण्याचा योग आला. भूक लागली नाही, तहान लागली नाही. नाम भजनात हरी झाले दंग. एकादशी आणि एकादशीमध्ये भजन. पण आपल्याच मधल्या काही स्त्रिया शॉपिंगसाठी गेल्या असतील, त्यांनाही धन्यवाद. कुठे फिरायला गेल्या असतील, त्यांनाही धन्यवाद. नाम भजनाचे नुसतं उपवास झाला, फळ नाही. उपवासासोबत भजन झालं पाहिजे. त्याचा अर्थच तो होतो उपवास. उप म्हणजे देवाजवळ, वास म्हणजे राहणे. जो देवाच्या सानिध्यामध्ये राहतो त्या दिवसाला त्याला उपवास असं म्हणतात. नाही बा, एकादशीचं व्रत फलदायी आहे, फल करणार आहे. भक्ताने आपल्या देवासाठी केलेलं एक व्रत म्हणजे एकादशी आहे मायबाप. आपल्या भक्तांना आपल्या देवासाठी केलेलं व्रत म्हणजे उपवास आहे, एकादशी आहे. बघा ना, आपल्या पतीचं आयुष्य वाढावं यासाठी तुम्ही काय करता? कोणतं व्रत करत असता? कोणतं? आ मुक्या झाल्या की काय? आज एकादशी आहे तर. आ कशाला घरात थोड्या बोलता? हा नाही, अजिबात माझ्या रावाला बोलू नाही देत तुम्ही, अजिबात नाही. हा काय एक वटपौर्णिमेचं व्रत असतं तुमचं आणि एक हरतालिका असते. याच्यामध्ये भेद आहे दोन्ही व्रतामध्ये. हरतालिका वेगळी, वाळूपासून जे पिंड वगैरे तयार केल्या जाते तो भाग वेगळा. वर्णानामर्थ संगानाम हे शिवमहापुराणामध्ये येते, सर्व अठराही पुराणामध्ये येते. कोणती? वटपौर्णिमा. काय करता तुम्ही? आयुष्य वाढलं पाहिजे म्हणून पतीला, पतीच्या डोक्यावरून उड्या मारता त्या नाही काय करता बोला ना. एका वटवृक्षाला, एका वृक्षाला तुम्ही काय करता? सात वेळा की तीन वेळा? काय अर्थ त्याच्या? सात जन्मी हाच पती. त्यानं पाहिलं का कधी येडी बाहुलीवर उड्या मारताना? हा, पण परंपरा आहे, व्रत आहे. त्यानं काय होईल? तुमच्या पतीचं आयुष्य वाढेल. आज क्रमांक एक उत्तर देऊन जातो मी तुम्हाला. पदर, शेवपदर का घ्यायला म्हणत होतो आतापर्यंत? शेवपदराची जर गरज भासली नसती आई, ऐका ना, ऐकत आहात ना आपण, तर साडीवाल्यांनी किंवा मार्केटवाल्यांनी सवय काका बिना शेवाच्या साड्या दिल्या असत्या की नाही? शेवाची गरज नाही, द्या कापून शेव, घ्यायचीच गरज नाही का मग? पण नाही, तसं नाही ते. जेव्हा जेव्हा तुम्ही शेव घ्याल तेव्हा तेव्हा तुमच्या पतीच्या कामामध्ये येणारा जो अडथळा आहे तो दूर होण्याची ताकद त्या शेवामध्ये आहे. ज्याला असं वाटत असेल की माझ्या पतीच्या याच्यात अडथळा आला पाहिजे, त्यांना शेव अजिबात घेऊ नये. आणि ज्याला असं वाटत असेल माझ्या पतीच्या कामामध्ये यशच प्राप्त व्हावं, यश प्रधानता देवाने त्याला द्यावी, त्याने त्याने शेवाचे पदर जे आहेत ते डोक्यावर घ्यावे. कारण की डो-, डोळ्यामध्ये, डोळ्याच्या वरच्या भुवईच्या जवळ एक आज्ञाचक्र म्हणून एक चक्र आहे आणि त्या आज्ञाचक्राच्या वरच्या बाजूला म्हणजे भुकुटीला त्या आज्ञाचक्र आज्ञा करत असतं वारंवार. मी तुम्हाला त्या दिवशी बोलून गेलो, या हातामध्ये काय काय कडे हो? ब्राह्म्य तीर्थ आहे, प्राजपत्य तीर्थ आहे, पितृतीर्थ आहे, ब्राह्म्य तीर्थ आहे, देवतीर्थ आहे, या हातामध्येच आहे. एकादशीचं व्रत हे अंबरीश ऋषीने केलं मायबाप. एकादशीचे काही नियम आहे. बरं, एकादशी एकाच दिवसाची असते काय? बोला ना, झोपल्या की काय? बोला ना, एकादशी एकाच दिवशीची असते का? मग अ पिंट्याची माय बोल ना, चोवीस तासाची? तीन दिवस चालते. किती दिवस? केला इशारा जाता जाता. तीन दिवस. किती दिवस? दशमी, एकादशी आणि द्वादशी. दशमीच्या दिवशी आपण भात खाल्ला होता, आहे लक्ष तुमचं?
त्या दिवशी अल्पहार खावा, त्या दिवशी खिचडी खावी. भजे होते, होते की नाही? कढी होती, का होती? त्याचमुळे. एकादशीला फराळ करावा, त्याचा अपभ्रंश झाला या शब्दाचा, लक्षात घ्या. एकादशी फराळ शब्द नाही, तो फल आहार आहे. काय ऐकावं लागेल तुम्हाला आज एकादशीचं महात्म्य. फल आहार, फळ खाणे त्या दिवशी. पण फळ महाग झाली हो, ऐका ना, फळ महाग झाली, त्यामुळे गरिबांना हो होत नाही घेणं. मग त्याला ऑप्शन आहे भगर, मग नाही तर मग साबुदाण्याची ऑप्शन मध्ये. नाम भजनात हरी झाले दंग, भेटीसाठी आले पांडुरंग. व्रतामध्ये, हजारो व्रतामध्ये महत्वाचं व्रत जे असेल ते एकादशी. एकादशी केली पाहिजे जीवनामध्ये. चोवीस प्रकारच्या एकादशी सांगितलेल्या आहे, पाच पर्वकाळ सांगितलेले आहे, एकोणतीस उपवास असले पाहिजे जीवनामध्ये, एकोणतीस उपवास असले पाहिजे. चोवीस एकादशा आणि पाच पर्वकाळ. कोणते कोणते? मोदक राहा, राम जन्म, राम जन्म, रामनवमी, कृष्ण म्हणजे अष्टमी, वामन, नृसिंह आणि एक महाशिवरात्री. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एकादशीचं महात्म्य सांगत असताना मला मी सांगेल तुम्हाला, तुम्हाला ऐकावंच लागेल आजच्या तारखेला. अंबरीशची कथा सगळ्यांना माहिती आहे, पण गुजरातमध्ये कलियुगामध्ये कर्माबाई म्हणून संत होऊन गेल्या. माहिती आहे का तुम्हाला त्यांची कथा? संत कर्माबाई माहिती आहे का? ठाकरे काकाजी सांगू? कारण की ही कृष्ण कथा आहे आणि कृष्णाच्या भक्ताचा वा ओहाटोप जर या कथेमध्ये केला नाही तर कृष्ण कथा अधुरी आहे. कारण की कथा राम कथा कृष्ण जी की है, कल्याणकारी. कथा कृष्ण जी की है कल्याणकारी.
हरती असर
सदा.
जी.